विषय बैलगाडी शर्यतीचा. महाराष्ट्रात खास करून तीन प्रकारच्या बैलगाडी शर्यत होतात. त्याच्यामध्ये घाटातील शर्यत, गाडा शर्यत आणि आरत परत शर्यत या तीन शर्यत जास्त करून खेळल्या जातात. याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्टॅमिना आणि चपळ असणारी बैल ही आरत परत शर्यतीमध्ये सहभागी होतात. याच आरत परत बैलगाडी शर्यतीमुळे महाराष्ट्रात बैलगाडी शर्यत सुमारे आठ वर्षे बंद होती. आरत परत ही बैलगाडी रेस महाराष्ट्रात कोल्हापूर, सातारा, सांगली व सोलापूर आणि बेळगाव या जिल्ह्यात खास करून प्रचलित आहे. आणि आरत परत शर्यत म्हटलं की एकच बैल मालकाचं नाव दिसतं, ते म्हणजे सात ते आठ हिंद केसरी बैलांचे मालक असलेले श्री बाळूदादा हजारे यांचं.
Helicopter Baijya.
एका साधारण शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेला मुलगा ते Shirur गावचा सरपंच, तीन गावात एक हाती सत्ता आणि महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील मंत्री हे त्यांची हजेरी बाळूदादांच्या घरी लावतील एवढी ताकद दादांनी स्वतःच्या जीवावर तयार केली. त्यांचं दिलखुलास बोलणं आणि आपल्या माणसांवर, चाहत्यांवर मनापासून प्रेम करायची सवय ही दादांना आधीपासूनच होती. दादांना आधीपासूनच बैलांविषयी असलेलं प्रेम आणि शर्यत क्षेत्रातील असलेली आवड यामुळे दादांनी तरुण वयाच्या सुरुवातीला शिल्या बैलाची खरेदी केली आणि गावातील सवंगड्याबरोबर गावातील बैल झुपून शर्यतीमध्ये सहभाग घ्यायला चालू केलं. तेव्हा दादा स्वतःची गाडी स्वतःच मारत होते. बैल हा चांगला होता, पण व्यवस्थित नियोजन झाले नसल्याने त्यांच्या हाती फक्त निराशा लागली. तेव्हा त्यांच्या गावातील त्यांचे बंधू येशू हजारे यांनी दादांना सांगितलं की मी याचं व्यवस्थित नियोजन करून शर्यतीमध्ये पळवतो, असं सांगून त्यांनी नियोजन लावून त्यांच्या सुंदर बैलाबरोबर दादांच्या शिल्या बैलाला पळवायला चालू केलं व बैलगाडी ही खूप ठिकाणी नंबर होऊन बैलाने लहान वयात खूप चांगलं कार्य करून दाखवलं. यातून राऊंड क्षेत्रामध्ये दादांची ओळख ही वाढत गेली, नवनवीन माणसे ही जोडत गेली आणि दादांची भाषा आणि जीव लावण्याची सवय दादांना राऊंड क्षेत्रामध्ये आणि व्यवहारिक जीवनात खूप उपयोगी पडली. दादाने त्यांच्या साथीदारांच्या मदतीने भारत सरकार यांच्याकडून चिमण्या बैलाची त्या काळी साडेसात लाख रुपयाला विक्रमी खरेदी केली. तेव्हा तो बैल शर्यत क्षेत्रात अ गटामध्ये टॉपला पळत होता. चिमण्या बैलाचं आणि दादांचं नातं एवढं की चिमण्या बैलाने दादांचं नाव कधीही खाली पडू दिलं नाही. जाईल त्या मैदानावर राऊंड क्षेत्रातील प्रेक्षकांवर दादांच्या नावाची भर पडत गेली. दादांचे अनेक चाहते निर्माण झाले. दादांचा चिमण्या बैलावर खूप जीव आहे आणि खूप विश्वास आहे आणि शर्यतीमध्ये आपण अजून बैल खरेदी करून शर्यत करावी असं दादांना चिमण्या बैलामुळे कधीही वाटलं नाही. पण काही काळानंतर दादांना Helicopter Baijya हा बैल दिसण्यात आला. दादांना हव्या होत्या त्या सर्व क्वालिटी त्या बैलामध्ये होत्या. त्या काळी शर्यत बंदीचा काळ होता व शर्यती ह्या खूप कमी व चोरून व सकसकाळी होत असत. त्या काळात दादाने Helicopter Baijya हा ब गटाला पळणारा बैल हा तब्बल साडेसहा लाख रुपयाला खरेदी केला व एक दोन ब गटाची मैदानं करून डायरेक्ट बैल हा जनरल गटाला उतरवला. आरत परत शर्यतीचा जनरल गट म्हणजे ज्या बैलांची पळ सगळ्यात जास्त आहे व ज्या बैलाचा स्टॅमिना हा सगळ्यात जास्त आहे अशीच बैल फक्त ही अ गटाला म्हणजे जनरल गटाला पळत असतात. ब गट म्हणजे त्याच्यापेक्षा कमी पळ असणाऱ्या बैलांचा गट. अ गटात ही हेलिकॉप्टर बैजाने स्वतःला सगळ्या बैलांबरोबर पळून स्वतःला शर्यत क्षेत्रामध्ये सिद्ध केलं.
आणि त्यानंतर कधीही मागे वळून पाहिलं नाही. दादांकडे त्यावेळी तीन हिंदकेसरी बैल होते. दादांची एक मनात इच्छा होती की घरची गाडी ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण एकदा तरी पळवायला पाहिजे. त्यासाठी दादाने अनेक हिंदकेसरी बैल घेतले. त्याच्या किमती पंधरा लाख, सोळा लाख, वीस लाख, बावीस लाख इतक्या किमतीपर्यंत दादाने बैल हे खरेदी केले. पण ती बैल Helicopter Baijya याबरोबर टिकली नाहीत. त्यांची पळ ही थोड्या काळानंतर कमी आली. दादा सांगतात की यासाठी मी खूप पैसा घालवला आहे, पण बैलाच्या नशिबी आणि मालकाच्या नशिबी सुद्धा लागते की त्याची बैल ही कायम राऊंड क्षेत्रामध्ये नंबरात असावीत. मी खरोखरच हिंदकेसरी बैलांचा मालक आहे. मी सरपंच आहे. माझी इतर गावात ही एक हाती सत्ता आहे. दोन्ही राज्यातील मंत्र्यांचं माझ्याशी संबंध खास आहेत. मी साहेब आहे. मी गोट्यातील बैलांचं काम व त्यांची सेवा कशाला करू अशी भावना न बाळगता दादा व त्यांच्या घरातील मंडळी ही किमान बैलांची दररोज एक तास तरी सेवा करत असतात. हे जग जाहीर आहे की हिंदकेसरी हेलिकॉप्टर बैजाने कितीतरी हिंदकेसरी मैदान मारले. ते थार मैदान असेल किंवा ट्रॅक्टरचं मैदान असेल, पाच लाखाचं मैदान असेल किंवा सतरा लाखाचं मैदान असेल, तसेच बिनहिशोबी एक लाख व त्याखालील मैदान त्यांच्यामध्ये कायम नंबर करून बैलाने त्यांना एक ते दोन कोटी रुपयांचे बक्षीस मिळवून दिले आहेत. अनेक हिंदकेसरी बैलांबरोबर हेलिकॉप्टर बैजाच्या जोड्या ह्या पब्लिकच्या मनात खूप खोलवर जाऊन बसल्या आहेत. त्यापैकी हिंदकेसरी Helicopter Baijya व बोंद्रे सरकारांचा हिंदकेसरी बुलेट, तसेच हिंदकेसरी Helicopter Baijya व हिंदकेसरी हरण्या, तसेच सध्या हिंदकेसरी Helicopter Baijya व हिंदकेसरी सांगोला राजा या जोडीने सलग सात वेळा प्रत्येक मोठमोठ्या अ गटाच्या मैदानामध्ये नंबर केला. दादांचं म्हणणं हिंदकेसरी हेलिकॉप्टर बैजाच्या बाबतीत असं आहे की बैल हा आम्ही विकणार नाही आणि आम्हाला विकायचाही नाही, पण किंमत जर केली तर ती एक कोटीच्या वरती होईल आणि आम्ही पहिल्यापासूनच बैलांची सेवा करत आहोत. बैलांनी आमचं नाव वाढवून आम्हाला त्याची परतफेड केली आहे, हे एवढं आमच्यासाठी बस आहे, अशी त्यांची भावना आहे. ते म्हणतात की पैसे कमवण्यासाठी या क्षेत्रामध्ये मी आलो नाही, बैलांची सेवा करण्यासाठी व बैलांच्या चाहत्यांसाठी मी बैल हा शर्यत क्षेत्रामध्ये पळवत असतो. त्याच्यातून काही पैसे भेटत नाहीत. एक शर्यत करण्यासाठी किमान पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च असतो एका दिवसाचा, आणि बाकी बैलांचा आणि बाकीच्या दिवसांचा खर्च हा वेगळाच. कोणी येऊन सांगितलं की बाबा तुला पैसे राहतात तर मी म्हणेन ही बैल घे, तू सांभाळ आणि शर्यती कर आणि बक्षीस ही तूच घे आणि किती पैसे राहतात हे तुझं तू बघ. अशी अनेक मैदान आहेत जी हेलिकॉप्टर बैजाने सलग तीन वर्ष, सलग दोन वर्ष एकच नंबर केले आहेत. सोशल मीडियावर व राऊंड क्षेत्रामध्ये अनेक भांडणतंटे होत असतात, पण दादांचं असं म्हणणं आहे की आपलं स्वतः कोणाशी वैयक्तिक दुश्मनी नाही, सगळ्यांबरोबर चांगले संबंध ठेवून आपल्याला हे राऊंड क्षेत्र टिकवून ठेवायचं आहे. भांडण किंवा दुश्मनी करून या क्षेत्राला गालबोट लावायचा नाही. बाळूदादा हे आपल्या बैलाच्या व स्वतःच्या समर्थकांना देखील सांगतात की गरज नसताना वादविवाद शर्यत क्षेत्रामध्ये आपल्याला आणायचा नाही. समजा आपला बैल कमी पळाला तर त्याला आपण जास्त ताकद आणून देऊन गाडी नंबर करण्याचा प्रयत्न आम्ही करू, पण असं भांडण वादविवाद करून आपल्याला राऊंड क्षेत्र हे खराब करायचं नाही, असा स्पष्ट सल्ला त्यांनी आपल्या समर्थकांना व बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रेक्षकांना दिला. दादा म्हणतात की जुने जाणकार हे शर्यत क्षेत्रामध्ये होते, त्यांचे नियम व त्यांच्या विचारांवर मी कार्य करत आहे. हे राऊंड क्षेत्र कसे टिकल याचा विचार करून आम्ही या राऊंड क्षेत्रामध्ये कार्य करत असतो.
शर्यत क्षेत्राचे नियम बदलणार नाहीत, त्यांना गालबोट लागणार नाही याची जबाबदारी ही बैलगाडी मालकांवर व बैलगाडी शर्यत भरवणाऱ्या कमिटीवर असते. त्यामुळे जुने जाणकार यांचे विचार घेऊन त्यांच्या नियमाने शर्यती कराव्यात असं सर्व बैल मालकांना ते कायम सांगत असतात. असं केल्याने शर्यत क्षेत्रातील वादविवादाचे प्रकार हे निश्चितपणे कमी होतील. बाळूदादा हे पैलवान चंद्रहार पाटलांचं नाव हे कायम काढत असतात, कारण का त्यांनी महाराष्ट्रात मोठमोठ्या किमतीच्या शर्यती घेऊन दाखवून दिलं आहे की बैलगाडी शर्यत क्षेत्र पण हा शेतकऱ्याचा एक अविभाज्य घटक आहे आणि रेस क्षेत्रावर हे खेड्यातील आर्थिक चलन हे खूप अवलंबून असतं. एक पंधरा हजारची रेस ठेवल्याने त्यामुळे एक लाखाची उलाढाल हे होत असते. यातूनच आपल्या स्थानिक जनतेला काम आणि शेतकऱ्यांना चार पैसे हे मिळत असतात. चंद्रहार दादा पाटलांनी मोठ्या किमतीची शर्यत ठेवल्यानंतर शर्यत क्षेत्राला चांगले दिवस आले. त्यानंतर मोठमोठ्या किमतीच्या शर्यती ह्या गावागावात निघू लागल्या. यामुळे शेतकऱ्यांच्या पळाव बैलांची किंमत ही लहान असेल तर पाच लाखांमध्ये, ब गटाच्या रेसमध्ये पळत असेल तर दहा ते पंधरा लाखांमध्ये आणि अ गटामध्ये पळत असेल तर वीस लाखाच्या वर किंमत ही सध्याच्या घडीला बैलांची होत आहे. यातून शेतकरी हा खुश आहे. अनेक लोक देशी व Khillar गायीकडे वळले आहेत व त्याची जास्त प्रमाणात पैदास ही सध्या चालू आहे. त्यामुळे आपण शर्यत क्षेत्र हे कायम टिकवून ठेवावं, गालबोट न लागता, अशी दादांची मनापासून इच्छा आहे. दादा म्हणतात की जुना इतिहास पाहिला तर कोणच हिंदकेसरी बैलाचा मालक हा कायम टिकला नाही. काळ येत जाईल तसा मालक हे बदलत गेले. त्यामुळे जोपर्यंत बैल पळतो, नाव करतो, तोपर्यंत आपण त्याची सेवा करणे ह्या जुन्या लोकांच्या विचारांवर मी चालत आहे. दादाने त्यांचा कुलदैवत बिरदेवचा भंडारा शिवून सांगितलं की जोपर्यंत राऊंड क्षेत्रामध्ये समोरचा व्यक्ती वाईट मार्गाने किंवा नियमांच्या पलीकडे जाऊन शर्यती करत नाही तोपर्यंत मी वाईट मार्गांचा आणि नियमांचा विचार देखील करणार नाही. दादांना त्यांचा भाऊ आप्पादा हजारे यांचा मित्रासारखा सपोर्ट आहे. तसेच दादांबरोबर असणारे सवंगडी, कामगार व त्यांचे चाहते हे दादांसाठी व दादा त्यांच्यासाठी खूप काही जीवाभावाने करत असतात. अशा त्यांच्या विचारामुळे त्यांच्या दावणीला कायम Hindkesari Bail हे टिकत असतात आणि त्यांच्या चाहत्यांचं प्रेम हे अजून वाढत जात असतं. त्यामुळे आपली भाषा, आपले वर्तन आणि आपले सवंगडी हे कायम चांगले ठेवा, यातूनच प्रगती होत असते. एवढंच मित्रांनो, धन्यवाद.